कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून एक प्रगतशील व प्रयोगशील शेतकरी परिसंवादाचे आयोजन. बचतगटांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी व बँक कर्जाच्या जाचक अटींबाबत सुलभता मिळावी. कांचन जाधव. अलिबाग प्रतिनिधी. राज्याचे कृषिमंत्री डॉक्टर माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत एक प्रगतशील व प्रयोगशील शेतकरी परिसंवादाचे दिनांक 10 फेब्रुवारी रोजी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आले होते. यावेळी कोकण व ठाणे विभागातील विविध क्षेत्रातील उत्पादक आणि शेतकरी गटांनी वरील परिसंवादात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या परिसंवादामध्ये कोकण विभागातील काही सदस्यांना शेतीतील व लघु उद्योगाबाबत थेट कृषिमंत्री यांच्यासोबत चर्चा करण्याकरिता काही उद्योजक, उद्योजिका व शेतकरी सदस्यांची निवड करण्यात आली होती. खालापूर तालुक्यातील खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्त्या व महिला बचतगटातील महिलांसाठी नवनवीन लघु उद्योग सुरू करून देत त्यांना रोजगार उपलब्ध करून महिला सक्षमीकरण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या उद्योजिका कांचन जाधव यांची वरील परिसंवादामध्ये चर्चासाठी निवड करण्यात आली. यावेळी कांचन जाधव यांनी बचतगट मार्फत मसाला प्रक्रिया उद्योग व प्रक्रिया विषयाबाबत चर्चा करताना महिलांना व बचतगटांना लघु उद्योग करताना बँकेच्या जाचक अटींबाबत 35% मिळणारे अनुदान 60% करण्यात यावे, महिला बचत गटाने तयार केलेल्या उत्पादनांना स्वतंत्र बाजारपेठ मिळावी अशी थेट मागणीच या चर्चेदरम्यान कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचेकडे केली असता कोकाटे यांनी उद्योजिका कांचन जाधव यांनी मांडलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यांची दखल घेत त्यावर लवकरच ठोस उपाययोजना केली जाईल अशी खात्री कृषिमंत्री कोकाटे यांनी कांचन जाधव यांना दिली.